नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत ज्ञानेश्वरांचा. आधी abhng सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. ज्याचे गुणनाम आठविता मनाची नाही होय, अनुभवाचे पाय पुढे चालती, निर्गुण गे माय गुणवंत झाला, प्रतिबिंबी बिंबतसे चैतन्याचे मुसे, प्रथिठसावत ते वृंदावनी ब्रह्म असे गे माय, बाप रखुमा देवी वरू डोळसू सावळा, द्वैत अद्वैत सोहळा भोगवी गे माय. याचा अर्थ असा आहे की त्याचे गुणनाम घेतले की मनच राहत नाही व अनुभव आठवला तर पाय चालत राहतात. त्या प्रतिबिंबात चैतन्याचा साचा दिसला, तो निर्गुण सगुण घेऊन आला. ते सगुण ब्रह्मरूप वृंदावनात मी पाहत आहे. तेच रूप मला द्वैत अद्वैत रूपाचा सोहळा माझ्या डोळ्यांना दाखवणारा तो सावळा रखुमाईचा रुक्मिणीचा नवरा व माझा बाप पिता आहे असे माऊली सांगतात. ज्याचं गुणनाम घेतलं की मनच राहत नाही, ज्याचं कायम अखंड नाव तोंडात असतं, त्यामुळं त्याचा अनुभव आठवला तर पाय चालत राहतात. कारण का वारी जेव्हा वा वारीला वारकरी जातात त्यांच्या तोंडात अखंड नामस्मरण असतं, अखंड विठ्ठल विठ्ठल हे नाव असतं आणि तो अनुभव आठवत आठवत ते त्यांचे पाय चालत राहतात. त्या प्रतिबिंबात चैतन्याचा साचा दिसला. प्रतिबिंब म्हणजे विठ्ठलाला म्हटलंय. जेव्हा विठ्ठलाला विठ्ठलाला आपण बघतो प्रत्यक्षात तेव्हा तो ज्या साच्यात दिसतो तो निर्गुण सगुण होऊन आला. निर्गुण आहे तो सगुण होऊन आला. ते सगुण ब्रह्मरूप वृंदावनात मी पाहत आहे. वृंदावनात कृष्ण आहे. कृष्ण हा विठ्ठलाचाच अवतार आहे. कृष्ण हा पण सावळा होता आणि विठ्ठलही सावळा आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर म्हणतात की हा सगुण होऊन आला आहे आणि सगुण ब्रह्मरूप वृंदावनात मी पाहत आहे. जेव्हा त्यांची ज्ञानेश्वरांना जेव्हा एक पायरीच्या वरती ते म्हणजे या आपल्या अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जेव्हा ते होते, जेव्हा ध्यान ते लावतात आणि त्या आपल्या ज्या मूळच्या अवस्थेपासून दुसऱ्या अवस्थेत ते जातात तेव्हा ते प्रत्यक्षात त्यांनी कृष्णाला बघितलं आणि कृष्णाला बघितल्यानंतर त्यांनी वृंदावनात कृष्णाला बघितलं आणि त्यांनी तेच रूप मला द्वैत अद्वैत रूपाचा सोहळा माझ्या डोळ्यांना दाखवणारा, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी मी बघितलं द्वैत आणि अद्वैताचा रूपाचा सोहळा, हे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो आणि ज्यावेळी विठ्ठलाचं नाव घेतो, विठ्ठलाचं नाव घेत घेत आपण जेव्हा रममाण होतो तर आपण दुसऱ्या स्टेजमध्ये पोचतो, दुसऱ्या स्थितीत पोचतो आणि फक्त आपल्याला फक्त आपल्या मनात आणि आपल्या डोक्यात फक्त विठ्ठलच राहतो आणि विठ्ठलच दिसतो. तसंच ज्ञानेश्वरांना सुद्धा विठ्ठलच दिसत होता. त्यामुळं तो रखुमाईचा, रुक्मिणीचा नवरा आणि माझा बाप, कारण का ते कायम विठ्ठलाला आपले वडीलच मा मानत आलेले आहेत ज्ञानेश्वर महाराज. आणि रुक्मिणीचा नवरा हा म्हणजेच विठ्ठल तर आहे असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तर कसा वाटला हा अभंग? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि असेच जर अभंग ऐकायचे असतील आणि त्याचे अर्थ तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला जेव्हा जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा असेच अभंग तुम्हाला ऐकायला मिळतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये आपण असेच अभंग घेऊन भेटूयात आणि त्याचा अर्थ पण बघूयात. जास्तीत जास्त अभंग आणि त्याचे अर्थ तुमच्यापर्यंत पोचवण्या पोचव पोचवण्याचं मी काम करत आहे आणि मला त्यात खूप आनंद होतो आणि अभंग हे खूप छान आहेत. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभंग बघूया. तोपर्यंत तुम्ही नामस्मरण नक्की करत राहा, विठ्ठलाचं नाव घेत राहा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.